जंगल उद्ध्वस्त केल्याने शहरातील पर्यावरणाचा ऱ्हास झपाट्याने होत असताना आता पर्यावरण रक्षणासाठी शहरात घन वन जंगल ही संकल्पना पुढे येत आहे. भिवंडी महानगरपालिका क्षेत्रात यासाठी जपानी उद्यान तंत्रज्ञानाचा उपयोग करून मियावाकी उद्यान उभारले जात आहे. पालिका क्षेत्रातील म्हाडा कॉलनी येथील आरोग्य केंद्राच्या मोकळ्या जागेत मियावाकी उद्यान निर्माण केलं जात आहे. अहमदाबाद येथील मेकिंग the difference फाउंडेशनच्या सहकार्यातून उभारल्या जात असलेल्या मेकिंग the difference यांच्या वतीनं वृक्षारोपण करून या प्रकल्पाचा शुभारंभ करण्यात आला. या उद्यानात 35 स्थानिक प्रजातींची 2350 झाडांची वृक्ष लागवड केली जाणार आहे. पंढरपुरातील चंद्रभागा नदीच्या स्वच्छतेला सुरुवात झाली आहे. अहिल्यानगर येथील भाविकांकडून मंदिर समिती कर्मचारी यांसह पंढरपूर नगरपालिकेच्या सहाय्याने अहिल्यानगर येथील 150 ते 200 भाविकांनी चंद्रभागा नदी स्वच्छ करण्यास सुरुवात केली आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील भाविकांनी एक दिवस काढून चंद्रभागेच्या स्वच्छतेला यावं असं आवाहन यावेळी अहिल्यानगर येथील भाविकांनी माध्यमांशी बोलताना केलं आहे. रायगडावरील वाघ्या कुत्र्याच्या समाधीवरून महाराष्ट्रात चांगलाच वाद सुरू असून यावर देखील आता छत्रपती घराण्याचे 13वे वंशज खासदार उदयनराजे भोसले यांनी भाष्य केलं असून पण हा कोण वाघ्या कुत्रा असं म्हणत त्यावर आपली भूमिका स्पष्ट केली आहे. तुळजापूर आणि वडू येथे छत्रपती संभाजी महाराज यांना अभिवादन करण्यासाठी ते संभाजीनगर येथे गेले होते. त्यावेळेला माध्यम प्रतिनिधींनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्या 336व्या बलिदान दिनानिमित्तानं सांगलीत श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानकडून मूक पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेत संभाजी भिडे यांनी सहभाग घेतला होता. तर सांगलीत श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानकडून महिनाभर संभाजी महाराजांचा बलिदान मास पाळला जातो. या मूकपदयात्रेत आज एक महिन्यानंतर संभाजी महाराजांनी न निघालेली अंत्ययात्रा काढण्यात आली. तर शिवप्रतिष्ठानच्या शेकडो कार्यकर्त्यांनी मुंडन करत पायात चप्पल न घालता अंत्ययात्रेत सहभागी होत छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रती आपल्या भावना व्यक्त केल्या. संभाजी महाराजांना एक महिना अत्यंत हाल हाल करून मारण्यात आलं, त्यामुळे हा एक महिना शिवप्रतिष्ठानकडून बलिदान मास म्हणून पाळला जातो. एक महिना हा बलिदान मास पाळल्यानंतर संभाजी महाराजांची न निघालेली अंत्ययात्रा इथे काढली जाते.
संकल्प प्रतिष्ठान व शिवसेना उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक आयोजित चैत्र नवरात्र उत्सव 2025 माता जगदंबेची भव्य स्वरूपात मिरवणूक काढत आगमन सोहळा मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात ठाण्यात संपन्न झाला. ठाण्यातील किसननगर मैदान 1 या परिसरात गेल्या 15 वर्षांपासून चैत्र नवरात्र उत्सवाचं आयोजन करण्यात येत आहे. या चैत्र नवरात्र उत्सवाची सुरुवात गुढीपाडव्याने होते. रविवार 30 मार्च ते सोमवार 7 एप्रिलपर्यंत चालणाऱ्या या नवरात्र उत्सवात अनेक मान्यवर देवीच्या दर्शनाला येत असतात. येथे येणाऱ्या भक्तांच्या मनोकामना देखील पूर्ण होतात. तर भक्तांच्या हाकेला धावणारी व नवसाला पावणारी अशी या देवीची ख्याती आहे. त्यामुळे मोठ्या संख्येने भाविक देवीच्या दर्शनाला येत असतात. ठाण्यातील किसननगर 1 मैदान येथे शिवसेनेचे उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक, माजी नगरसेविका जयश्री फाटक यांनी भक्तिभावाने माता जगदंबेची मोठ्या थाटात आगमन मिरवणूक काढली. या आगमन मिरवणुकीत ढोल वादन, पारंपरिक तारपा नृत्य, लेझीम, बँजोच्या गजरात माता जगदंबेचे मोठ्या थाटामाटात स्वागत झाले. भंडारा जिल्हा परिषद महिला व बालकल्याण विभागाच्या माध्यमातून भंडाऱ्यात अंगणवाडी मदतनीस आणि सेविकांच्या रिक्त 218 जागांची पदभरती प्रक्रिया राबवण्यात आली. मात्र या पदभरती प्रक्रियेत मोठ्या प्रमाणात आर्थिक घोळ करून पात्र उमेदवारांना डावलण्यात आल्याचा आरोप जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष एकनाथ फेंडरे, भाजपचे गटनेते विनोद बांते यांनी करून पदभरती प्रक्रियेची संपूर्ण चौकशी करून दोषींवर कारवाई करावी या मागणीला घेऊन जिल्हा परिषदेचं 2 दिवसांपूर्वी ठिय्या आंदोलन केलं होतं. या प्रकरणी चौकशी समिती गठीत करण्यात आली होती. या प्रक्रियेत घोळ झाल्याचं आढळून आल्याने या प्रकरणी प्रभारी महिला व बालविकास प्रकल्प अधिकारी छाया ढोरे यांची तातडीनं उचलबांगडी करण्यात आली. या पदभरती प्रक्रियेत घोळ झाला हे स्पष्ट असल्यानं ही संपूर्ण भरती प्रक्रिया रद्द करून नव्यानं राबवावी अशी मागणी भाजपचे जिल्हा परिषद गटनेते विनोद बांते यांनी केली आहे. पाणी ही प्रत्येकाची गरज आहे. नागरिकांना पाणी पुरवठा करण्यासाठी शासनाकडून योजना राबवण्यात येतात. त्याकरिता आवश्यक शुल्क आकारण्यात येतं. वर्ध्यातील पिंपरी अधिक 13 गावांच्या पाणी पुरवठा योजनेची थकबाकी डोळे विस्फारणारी आहे. तर तब्बल 29 कोटी रुपये थकबाकी असून जीवन प्राधिकरणाच्या वतीनं 15,000 ग्राहकांना पाणी पुरवठ्याचे देयक भरण्यासाठी नोटीस बजावण्यात आली आहे. पिंपरी अधिक 13 गावांकरिता महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या वतीनं पाणी पुरवठा करण्यात आलाय.
तर त्याकरिता धाम नदीतून पाणी घेण्यात येत आहे. जलशुद्धीकरण केंद्रात पाण्याचे शुद्धीकरण केल्यानंतर ग्राहकांना पाणीपुरवठा करण्यात येतो. नागरिकांना घरपोच पाणी या माध्यमातून मिळते. पाणी पुरवठ्याकरिता महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या वतीनं ग्राहकांना आवश्यक शुल्क आकारण्यात येतं. पण अनेकांनी पाणीपुरवठ्याच्या जोडणी घेतल्यात, पण देयक मात्र भरलं नाही. त्यामुळे पिंपरी अधिक 13 गावांच्या पाणीपुरवठा योजनेची थकबाकी वाढली असून योजनेचे कंबरडेच मोडल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. गोंदिया जिल्ह्यात चौथ्या वर्गात शिकणाऱ्या 10 वर्षीय चिमुकलीवरती 22 वर्षांच्या नराधमाने लैंगिक अत्याचार केल्याची घटना जिल्ह्यातील मोरगाव अर्जुनी तालुक्यात घडली आहे. या प्रकरणातील आरोपीला किशोरी पोलिसांनी अटक केली आहे. तर कमलेश मडावी असं पोलिसांनी अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. या घटनेमुळे गोंदिया जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. आरोपी आणि पीडित चिमुकली ही एकाच गावातील रहिवासी असून शाळेला सुट्टी झाल्यानंतर चिमुकली ही घराच्या अंगणात खेळत होती. आरोपी तिच्या घरी गेला व पिण्यासाठी पाणी मागितलं. त्यानंतर चिमुकलीवर अत्याचार केले. ही बाब शेजाऱ्यांना लक्षात येताच शेजाऱ्यांनी पीडितेच्या कुटुंबियांना याची माहिती दिली. त्यानंतर कुटुंबियांनी पोलीस स्टेशन गाठत या घटनेची माहिती पोलिसांना दिली. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीला अटक केली असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. भिवंडी तालुक्यातील सरवली येथे श्रीमद भागवत ज्ञानयज्ञ कथेचं आयोजन करण्यात आलं होतं. भिवंडी तालुक्यातील सरवली येथे भगवत कथन करून श्रीकृष्ण भागवत कथेतून श्रीकृष्ण यांच्या जीवनाची माहिती सांगण्यात आली. त्यामध्ये भागवत महात्म्य, कपिल गीता, दत्ताख्यान, समुद्रमंथन, श्रीरामलीला, श्रीकृष्ण जन्मोत्सव, रुक्मिणी स्वयंवर, सुदाम चरित्र आदी प्रवचन करण्यात आलं. तर या भागवत कथेसाठी हरिनाम सप्ताह व भजन कीर्तन कार्यक्रमांमध्ये आयोजन करण्यात आलं होतं. तसेच यावेळी कृष्णा पालखी सोहळा संपन्न झाला. या मोठ्या संख्येनं पंचक्रोशीतील भक्त मंडळी, नागरिक उपस्थित होते. जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी जिल्हा बँकेची मोठी घोषणा. 31 मार्चपूर्वी कर्जफेडीवर आता 0% व्याज होणार. जिल्ह्यातील शेतकरी कर्जदार सभासदांसाठी जिल्हा बँकेने मोठी घोषणा केली असून सन 2024-25 या चालू वर्षातील पीक कर्जाची फक्त मुद्दल रक्कम 31 मार्च 2025 पूर्वी भरल्यास 0% व्याजदराचा लाभ मिळेल, अशी माहिती बँकेचे चेअरमन संजय पवार यांनी दिली आहे. तर शेतकऱ्यांची कर्जफेड सुलभ होण्यासाठी बँकेने 30 आणि 31 मार्च या सुट्टीच्या दिवशीही आपल्या सर्व शाखा सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकरी सभासदांनी या संधीचा लाभ घ्यावा आणि वेळेत कर्जफेड करून पुढील वाढीव कर्जासाठी पात्र ठरावं, असं आवाहन बँकेने केलं आहे.
चेअरमन संजय पवार यांनी पत्रकार परिषदेतून ह्याची माहिती दिली आहे. तर सन 2024-25मध्ये प्राथमिक कृषी संस्थांच्या माध्यमातून व थेट कर्ज वाटपाद्वारे एकूण 2 लाख शेतकऱ्यांना 1052 कोटी रुपयांचे पीक कर्ज वाटप करण्यात आले होते. त्यातील 87,000 शेतकरी सभासदांकडे 477 कोटी रुपयांची थकबाकी असून ती वेळेत भरल्यास 0% व्याजाचा लाभ मिळणार आहे.